वल्लरी करते लग्नाची घाई, प्रेरणाला बसला धक्का. pinga ga pori pinga या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये वल्लरीने प्रेरणाच्या लग्नासाठी सहमती दिली आहे. प्रेरणाला या लग्नातून वाचवण्यासाठी तिचा काहीतरी पिंगा गर्ल्सबरोबर वेगळाच डाव सुरू आहे. यातच आता तिने नीलमला म्हणजेच प्रेरणाच्या आईला असं सांगितलं आहे की श्रावण महिन्यात आमच्या इथे लग्न होत नाही, तर काही करून 2 दिवसात लग्न आपल्याला उरकायला हवं. तर दुसरीकडे प्रेरणाच्या अनुपस्थित वल्लरीच्या हाती काही असे पुरावे लागले आहे ज्यामुळे हे सिद्ध झाले आहे की प्रेरणाला हे लग्न करायचं नाही आहे, फक्त ती आपल्या आईमुळे या लग्नाला तयार झाली आहे. तर वल्लरी कशा पद्धतीने प्रेरणाचं हे लग्न थांबवणार हे बघण्यासाठी pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.